वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा येथील कंपनीतील रोकड चोरीचा लागला छडा, स्वयंपाकीच निघाला चोरटा. शिंदखेडा येथील वर्धमान कॉटेक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत 3,21,600 रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चोरट्याला शिंदखेडा पोलिसांनी गजाआड केलंय. विशेष म्हणजे चोरी करणारा दुसरा तिसरा कोणी नसून कंपनीतच स्वयंपाकी म्हणून काम करणारा गगन चंद्रप्रकाश शर्मा हाच असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. 27-28 जूनच्या रात्री वर्धमान कोटेक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत ही चोरी झाली होती. शनिवारी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर कंपनीचे व्यवस्थापक जितेंद्र संखलेचा यांनी शिंदखेडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शिंदखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी तातडीने तपास पथक नियुक्त करत तपासाची सूत्रे हाती घेतली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करत सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. सीसीटीव्हीमध्ये चोरट्याने आपला चेहरा झाकलेला असला तरी त्याने वापरलेल्या चप्पलवरून पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. आरोपी गगन चंद्रप्रकाश शर्मा, सध्या गाव चारभुजा, तालुका मांडळगड, जिल्हा भिलवाडा, राजस्थान याने कंपनीतील कपाटाचे शटर तोडून रोख रक्कम चोरली होती. चोरी केल्यानंतर त्याने सदर रक्कम कंपनीच्या एका झाडाजवळ पॉलिथिनमध्ये लपवून ठेवली होती. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेली संपूर्ण 3,91,600 रुपयांची रोकड हस्तगत केली. तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांच्यासह police head constable Ashok Dhangar, गोपनीय शाखेचे अनंत पवार, गणेश सोनवणे, हेमराज जाधव, पोलीस कॉन्स्टेबल कैलास चौधरी, चेतन माळी आणि ऋषिकेश मोरे यांचा समावेश होता. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड करत आहेत. वंदे महाराष्ट्र TV media, शोभा पाटील, शिंदखेडा.
इथे काम करीत असलेल्या रोशन रमेशचंद्र टाटिया यांची वर्धमान कॉटेक्स नावाची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये कोणीतरी अज्ञात आरोपीने जो डावर असतो त्याच्यामधून 3,91,600 रुपयाची चोरी केली आहे. याबाबत आम्हाला फिर्याद प्राप्त झाल्याने आम्ही त्वरित तपास सुरू केला. मी आणि माझ्यासोबतचे अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचं निरीक्षण केलं. त्यावेळेस घटनास्थळी जे असणारे फुटेज आहे, CCTV footage, त्या CCTV फुटेजच्या आधारे आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे गगन चंद्रप्रकाश शर्मा. हा आरोपी वर्धमान कॉटेक्समध्ये जेवण बनवण्याचं काम करतो, आचार्य म्हणून काम करतो. त्या आचार्याने ही चोरी केलेली आहे. या गुन्ह्यातील जे 3,91,600 रुपये आहेत ते सर्व आम्ही आरोपीकडून जप्त केलेले आहेत. पुढील गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे.
ही चोरी साधारणतः कधी झाली, कसं कारण?
ही चोरी CCTV फुटेजमध्ये आरोपीने पूर्ण आपली ओळख लपवण्यासाठी पूर्ण चेहरा झाकून घेतलेला आहे, परंतु आरोपीची जी पायाची चप्पल आहे ती CCTV फुटेजमध्ये दिसते. ती चप्पल आणि आरोपी जेव्हा आम्ही त्याला पकडला ती चप्पल सारखीच आहे. यावरून आमच्या लक्षात आलं की हा गुन्हा याच आरोपीने केलेला आहे.
आपल्याकडे तक्रारदार केव्हा आला होता?
आपल्याकडे तक्रारदार हा 28/6/2025 रोजी दुपारच्या वेळेस आलेला.
दुपारच्या वेळेस आला.
हो.
तुम्ही तपास केव्हा सुरू केला?
म्हणजे फिर्याद दाखल होण्याच्या अगोदर आपण तपास सुरू केलेला आहे. इकडे फिर्यादीचं काम चालू होतं, तिकडे आमचं तपासाचं काम सुरू होतं.
मग ही
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.